पैठण नगर परिषदेने दशक्रिया मोक्ष घाटावर काढलेले खासगीकरणाला दलित समाजाचा विरोध. सर्व समाज बांधवांनी व महिलांनी नगर परिषदेवर निवेदन दिले आहे. दलित समाज बांधव यांचे हे पिढीजात व्यवसाय आहे. जर हे टेंडर रद्द झाले नाही तर सर्व समाजावर उपासमारीची वेळ येणार. मोक्ष घाटावर अस्थिरक्षा विसर्जन केले जाते. ती रक्षा चालून मिळणाऱ्या पैशांवरती यांची उपजीविका चालते व मोक्ष घाटावर दशक्रिया विधीचे व पूजेचे साहित्य विक्री करून उदरनिर्वाह करतात. जर हे खाजगीकरण झाले तर त्यांच्या पिढीजात व्यवसाय बंद होईल व उपासमारीची वेळ येऊ शकते. उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी शासनाने हे टेंडर रद्द करावे, सध्या आहे त्या परिस्थितीतच ठेवावे अशी मागणी संतनगर, साठेनगर, लहुजीनगर येथील नागरिकांनी व महिलांनी केली आहे. नसता नाविलाजाने आम्हास यापेक्षाही तीव्र आंदोलन करावे लागेल असे सर्व दलित समाजातील नागरिकांचे म्हणणे आहे. वृत्तसंकलन दीपक लिंबोरे, पैठण.